आपण पाहत आहात Satyadarshan News.
आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात. जळगावच्या मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातात चंद्रकांत पाटील हे किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चंद्रकांत पाटील यांच्यासह दोन पोलीस कर्मचारी देखील किरकोळ जखमी झाले आहेत. त्यांच्यावरही उपचार सुरू आहे. चंद्रकांत पाटील यांच्या ताफ्यातील पोलीस गाडी धडकल्याने हा अपघात झाला असल्याची माहिती मिळते. या अपघातात पोलिसांच्या गाडीचं बोनेटचं नुकसान झालं आहे, पण सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चंद्रकांत पाटील हे अपघातातून सुखरूप आहेत. घडलेल्या अपघातानंतर संबंधित घटनेची दखल तातडीने प्रशासन आणि पोलिसांकडून घेण्यात आली. या अपघातात पोलिसांच्या गाडीचं बोनेटचं नुकसान झालं आहे आणि सर्वजण सुखरूप असल्याची माहिती मिळत आहे.